पाचवी आणि आठवी परीक्षेसाठी वार्षिक परीक्षेचा निकाल बनविताना कोणत्या पेपरचे गुण घेऊ, पॅटची घेऊ की संकलित दोनची घेऊ, हा मोठा प्रश्न आपल्यासमोर पडला असेल ना. म्हणूनच या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी घेऊन येत आहे हा व्हिडिओ. महाराष्ट्र शासनाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार हक्क नियम दोन हजार तेवीसच्या नुसार पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा व मूल्यमापन कार्यपद्धती निश्चित करण्याबाबतचा जी आर दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीसला जी आर आलेला आहे आणि त्या जी आरनुसार, त्या आदेशानुसार आपण विद्यार्थ्यांचं गुणदान करत होतो. पण यावर्षी मात्र आणखी एक जी आर आला, तो म्हणजे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचा राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववी इयत्तासाठी वार्षिक परीक्षा, संकलित मूल्यमापन, पॅट चाचण्यांचे एक आयोजन एकाच वेळी करण्याबाबतचा जी आर आला आणि यातून एकाच वेळी पॅट चाचणी आणि संकलित दोनचे पेपर घेण्यास सांगितले. परंतु प्रश्न असा पडतोय की आता गुणदान करत असताना आपण पॅट चाचणीनुसार गुणदान करायचे की संकलित दोनच्या पेपरनुसार करायचे, तर याचं उत्तर आहे ते आपण पाहूया. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांच्या सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसच्या राज्यातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली न ते नववी इयत्तासाठी वार्षिक परीक्षा घेण्याबाबतचे जो जी आर आहे त्या जी आरमध्ये या जी आरमधील सातवा मुद्दा, इयत्ता पाचवी व आठवी वर्गासाठी वार्षिक परीक्षा शासन निर्णय दिनांक सात बारा दोन हजार तेवीसमधील तरतुदीनुसार स्वतंत्रपणे शाळांनी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका स्वतः तयार करून घ्या घ्यावयाचे आहे. पॅट तीन अंतर्गत दिलेल्या प्रश्नपत्रिका वार्षिक परीक्षा म्हणून वापरता येणार नाही. म्हणजेच काय, तर आपल्याला संकलित दोनचे जे पेपर घेणार आहोत त्या पेपरनुसारच गुणदान करावयाचे आहे. म्हणजेच आपल्याला पॅट दोन नुसार आपल्याला गुणदान करावयाचे नाही. पुढे पाहूया टीप, इयत्ता पाचवी व आठवी मधील विद्यार्थ्यांना प्रथम भाषा, गणित, इंग्रजी विषयासाठी दोन प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागतील, त्यानुसार नियोजन करावे. इयत्ता पाचवी व आठवी वगळता अन्य इयत्ताकरिता दुबार परीक्षा होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा प्रकारे आपल्याला सांगितलं आहे. म्हणजेच काय, आपल्याला पॅटनुसार मार्क न देता संकलित दोन नुसार मार्क द्या, संकलित दोनचे मार्क द्यायचे आहेत आणि त्यानुसार आपल्याला निकाल बनवायचा आहे. पाचवी व आठवीच्या वर्गाचे गुणदान कशा प्रकारे करावे, सवलत कशी द्यावी, ग्रेस मार्क कसे द्यावेत, किती मार्कांना पास होतो याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढील.